नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाच्या मोहोळ तालुका अध्यक्षा अर्चनाताई पांडुरंग बचुटे यांनी मोहोळ तहसील कार्यालयाचे तहसीलदार यांना निवेदन दिले आहे. गेल्या काही दिवसात ग्रामविकास व पंचायत राजमंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे palakmantri नामदार जयकुमार गोरे यांना हकनाक बदनाम करण्यात येत आहे. या महिलेला काही बड्या राजकीय मंडळींचा पाठिंबा आहे, त्यामुळेच ती हे सर्व करत आहे. आकसबुद्धीने आणि राजकीय क्षेत्रातील नामदार जयकुमार गोरे यांचे यश न पाहवल्याने हेतुपूर्वक बदनामी करणाऱ्या घटकांवर कठोर कारवाई होण्याबाबतचे निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले आहे. सदर निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की एक महिला भगिनी महाराष्ट्राचे पंचायत राज व ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्यावर जाणून बुजून चिखलफेक करत असून बदनामी करण्याचे काम करत आहे. त्या महिलेवर ताबडतोब कारवाई करून तिला अटक करावी. माननीय मंत्री महोदय नामदार जयकुमार गोरे यांनी विधानसभेत स्पष्टपणे सांगितले की 2016 साली सदर महिला ही याविषयी त्यांना ब्लॅकमेल करत होती आणि तिने त्यांच्याविरुद्ध कोर्टामध्ये केससुद्धा दाखल केली होती, परंतु कोर्टाने त्यांची निर्दोष मुक्तता केली आहे. असे असूनही जवळजवळ 10 वर्षांनी पुन्हा एकदा या महिलेने मंत्री महोदयांची बदनामी करण्याचे काम सुरू केले आहे. केवळ नामदार जयकुमार गोरे यांचे राजकीय क्षेत्रातील यश न पाहवल्याने काही घटकांचे हे हेतुपूर्वक बदनामीचे कटकारस्थान आहे. या कारस्थानाची सखोल चौकशी करून आमच्या पक्षाचे मंत्री नामदार जयकुमारजी गोरे यांची बदनामी करणाऱ्यांवर तसेच त्यांना पडद्याआडून मदत करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी अशी विनंती यामध्ये करण्यात आली आहे. यावेळी भाजपचे सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष तथा नगरसेवक सुशील क्षीरसागर, मोहोळ तालुका अध्यक्ष सुनील चव्हाण, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष सतीश काळे, महिला मोर्चा तालुका अध्यक्षा श्रीमती अर्चनाताई बचुटे, महिला मोर्चाच्या जिल्हा उपाध्यक्षा मंगलताई ओहोळ, महिला मोर्चाच्या तालुका उपाध्यक्षा दीपाली कोरे, मुजीब मुजावर, महेश सोवनी, अविनाश पांढरे, गणेश झाडे, गुरुराज तागडे, दीपक पुजारी, नागेश क्षीरसागर, विश्वराज बचुटे, यशवंत नामदे, विशाल चौधरी, मनीषा भुसे, दिनकर गडदे, भगवान गाडवे, मच्छिंद्र गाडे पाटील आदी महिला व मोहोळ भाजपा मंडल पदाधिकारी उपस्थित होते.
आज भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या अध्यक्ष असणाऱ्या माननीय अर्चनाताई बचुटे यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही भारतीय जनता पार्टी मोहोळ तालुका पदाधिकारी, महिला पदाधिकारी यांच्या वतीने जे भाजपचे सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत माननीय जयकुमार गोरे साहेब यांच्यावर जी बदनामी एक महिला करत आहे त्या निषेधार्थ आणि त्या महिलेवर कारवाई करण्यासाठी आज इथं आम्ही सर्वजण उपस्थित आहोत.
काही दिवसापूर्वी 2016ला तो विषय झाला होता, राजकीय आकासापोटी त्यांच्या विरोधकांनी तो विषय घेतला होता. त्याच विषय आज 2017ला त्यांनी निर्दोष मुक्तताही झाली. तसं त्यांनी विधानसभेमध्ये स्टेटमेंटही मंत्री महोदयाने दिलं आहे. तरीसुद्धा त्या महिलेनं परत एकदा 2-3 चॅनलला मुलाखती देऊन साहेबांची बदनामी करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यावर कारवाई होऊन तो बदनामी थांबावी म्हणून आज आम्ही निवेदन दिलं आहे. या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला विनंती करतो की त्या महिलेवर कारवाई करण्यात यावी, त्याचसोबत त्यांना अटक करून ही सर्व चाललेलं सर्व थांबवण्यात यावं. अन्यथा येणाऱ्या काळामध्ये आणखीन आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून तीव्र आंदोलन करू. या प्रसंगी आमचे पदाधिकारी सर्व उपस्थित आहोत, आम्ही उपस्थित आहोत. पुन्हा एकदा प्रशासनाला आम्ही विनंती करतो की त्यांनी त्याच्यावर कारवाई करावी. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माण खटावचे आमदार आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जे की भाजपाचे आहेत नामदार जयकुमारजी गोरे यांच्या संदर्भात 2016 रोजी राजकीय दृष्टीने हेत्वारोप करून एका महिलेने त्यांची बदनामी करण्याचा प्रयत्न केला होता. त्या संदर्भात कोर्टामध्ये 2017ला सातारा जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये त्याचा निकाल लागला, त्यांची त्यातून निर्दोष मुक्तता झाली. तरी पण 10 वर्षांनी सातारा जिल्ह्याच्या अंतर्गत राजकारणातून तिथल्या एका प्रमुख उद्योग समूहावर मागच्या महिन्यात एका डेअरीवर आणि उद्योग समूहावर पडलेल्या ईडीच्या धाडी या सगळ्याचा रोष मनात धरून माननीय नामदार जयकुमार गोरे यांच्यावर एका महिलेने परत तेच पुन्हा निर्दोष मुक्तता झाले असताना आरोप केले आणि सन्माननीय विरोधी पक्षनेते, सर्व विरोधी पक्षाचे नेते, शिवसेना, उबाठा, राष्ट्रवादी, शरद पवार गट, काँग्रेस या सर्व नेत्यांना माहीत असून देखील त्याला राजकीय दृष्टीने खतपाणी घालण्याच्या दृष्टीने त्यांनी हवा तापती ठेवण्याचा प्रयत्न केला. नामदार जयकुमार गोरेंनी विधानसभेमध्ये या सर्वांच्या विरोधात हक्कभंग दाखल केलेला आहेच. कायदेशीर कारवाईची त्यांनी पुढे पाऊल उचललेलं आहे. परंतु पालकमंत्र्यांनी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री झाल्यानंतर आम्हा सर्व कार्यकर्त्यांना ताकद द्यायचा प्रयत्न केला. त्यामुळे आमचंही काही कर्तव्य आहे की आम्ही आमच्या पालकमंत्र्याच्या पाठीशी ठाम उभे राहावं. त्यांची विनाकारणची बदनामी आम्ही सहन करून घेऊ नये. उद्या कोणीही उठेल आणि आमच्या भाजपच्या नेत्याविरुद्ध काही गरळ ओकेल हे इथून पुढं सहन केले जाणार नाही. नुसत्या पालकमंत्र्याच्या बाबतीतच नव्हे तर भाजपच्या सोलापूर जिल्ह्यातील कोणत्याही नेत्याच्या बाबतीत अशी बदनामी करणाऱ्याच्या विरोधात तोडीस तोड, ठोसास ठोसा या पद्धतीनं उत्तर दिले जाईल. प्रत्येकजण काचेच्या घरात राहणार आणि दुसऱ्याच्या घरावर दगडं फेकणं योग्य नसतं, हे सर्वांनी लक्षात घ्यावं. मागच्या 15 दिवसाखाली पंढरपूरच्या आमसभेत असाच प्रकार झालेला होता.
त्याच्यामुळं इथून पुढच्या काळात भाजपच्या नेत्याविरुद्ध जे काही कटकारस्थानं करण्यात येतील त्याला त्याच पातळीवर जाऊन उत्तर देण्यात येईल, एवढं विरोधकांनी लक्षात ठेवावं. या संदर्भातलं निवेदन मोहोळ पोलीस प्रशासन आणि तहसील प्रशासनाला दिलेलं आहे. त्यांनी ते योग्य त्या कारवाईसाठी वर पाठवण्याचं कबूल केलेलं आहे. यापुढे योग्य कारवाई न झाल्यास यापेक्षा जास्त तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा मोहोळ भाजपच्या वतीनं आणि भारतीय जनता पार्टी मोहोळ महिला मोर्चाच्या वतीनं मी देतो. आमच्याबरोबर महिला पदाधिकारी सुद्धा यावेळेस उपस्थित आहेत. या सर्व महिला पदाधिकारी आणि भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते यांचे मी यासाठी उपस्थित राहायला आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी दीपाली कोरे, मोहोळ तालुक्याची महिला मोर्चाची उपाध्यक्ष आहे मी. जे 2016 साली जयकुमार गोरे साहेबांच्या ह्याला बदनामीचं जे एका महिलेनं कलंकित केलं होतं ते पूर्णपणे ते चुकीचं आहे असं वागणं. मी पण एक महिला आहे, पण एका महिलेविरुद्ध असं बोलताना मला पण थोडं हे आहे, पण जे सत्य घटना आहे ते सत्य आहे. जे आता जेंट्स लेडीज जास्त हे असल्यामुळं आता बायका भरपूर प्रमाणात पुरुषांना असं त्रास व्हायला लागलेला आहे. आणि या पूर्ण घटनेची तुम्ही तपासणी करावं, छाननी करावं. आणि गेल्या वेळेस त्यांची निर्दोष मुक्तता झालेली आहे. हे असं असून सुद्धा परत त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. असं आपण नाही करायला पाहिजे. एकदा निकाल लागला म्हणजे लागला, मग 10-10 वर्षांनी असं हे परत परत काढणं हे चुकीचं आहे ना. मग असं जर करता तुम्ही बदनामीचे सगळे हे करत राहिला तर पूर्ण महाराष्ट्रातीलच काय पूर्ण देशातलेच पुरुष मंडळींना हे येईल ना, असं काय पण त्यांच्यावर आरोप करून असं हे करेल. आणि हे पूर्ण आम्ही आत्ता निवेदन दिलेलं आहे, PI साहेबांनी पूर्ण याची छाननी करावी. जर करता हे सत्य असेल तर पुढं त्यांनी हे चालू ठेवावं, नसेल तर विनाकारण असं कोणाला सुद्धा बदनाम करू नये. आणि कोण जर पुढं जात असेल तर आपण त्यांना सपोर्ट करायला पाहिजे, असं मागं नाही खेचायला पाहिजे. आणि भारतीय जनता पार्टीतर्फे आम्ही पूर्ण महिला जर करता हे इथंच बंद नाही केलं तर आम्ही कडक मोर्चा करणार आहे, असं मी कडक शब्दात इशारा देते.
महिला जिल्हा उपाध्यक्ष. आम्ही हे निवेदन सरकारला दिलेलं आहे. त्याची दखल घेऊन लवकरात लवकर ह्याचा न्याय निवाडा करावा, नाहीतर तीव्र तीव्र आंदोलन करण्यात येईल.